आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. जत नगर परिषदेत काँग्रेसचे महादेव तात्या कोळी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. खलाटीत ग्रामस्थ व कोळी समाजाकडून जंगी सत्कार. जत नगर परिषदेत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे श्री महादेव तात्या कोळी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल जत तालुक्यातील खलाटी येथे ग्रामस्थ व कोळी समाजाच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कारामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कोळी महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष नरेंद्र कोळी, महर्षी वाल्मिकी संघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप कोळी, शिवसेना वाहतूक सेनेचे अध्यक्ष विठ्ठल तात्या कोळी, माजी सरपंच चंद्रकांत आडगळे, माजी उपसरपंच सदाशिव कोळी, तसेच अशोक जाधव, अर्जुन शिंदे, तानाजी पवार, राहुल बनसोडे, मेजर नागू कोळी, भानुदास कोळी, सीताराम कोळी, नवनाथ कोळी, पोपट कोळी, अशोक आडगळे, सतीश कोळी, सचिन कोळी, प्रवीण कोळी, काशीनाथ बनसोडे, श्रीदास बनसोडे, राजू कोळी, संतोष कोळी, गोटू कोळी, सीताराम वाघमारे, धोंडीराम कोळी, लक्ष्मण कोळी, दादू पाटील, दीपक कोळी यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार प्रसंगी उपस्थितांनी श्री महादेव तात्या कोळी यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा गौरव करत त्यांच्या निवडीमुळे नगर परिषदेत सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रभावीपणे मांडले जातील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना तात्या कोळी यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ग्रामस्थ व कोळी समाजाचे आभार मानून शहराच्या विकासासाठी व समाजहितासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. या सत्कार सोहळ्यामुळे खलाटी परिसरात आनंद व समाधानाचे वातावरण पसरले होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.